शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966. संगमनेर शहरातील रंगारगल्ली येथे शिंपी समाज बांधवांच्या वतीनं विठ्ठल रुक्मिणी आणि संत नामदेव यांचं भव्य असं मंदिर बांधलं गेलंय. त्या ठिकाणी मूर्ती प्राणप्रतिष्ठा केली गेली असून गेली 6 दिवसांपासून इथं हरिणाम सप्ताह सुरू आहे. अनेक प्रख्यात कीर्तनकारांची इथं कीर्तनं होत आहेत. रोज सकाळी पारायण, रात्री कीर्तन आणि दिवसभर अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. या मंदिरामध्ये सामाजिक तसेच अनेक धार्मिक उपक्रम राबवले जातात, अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते राजाभाऊ औसक यांनी दिली आहे.
संगमनेर रंगारगल्ली येथील श्री संत नामदेव महाराज आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिर संगमनेरच्या नामदेव शिंपी समाजाने उभारलेले आहे. लोकनिधीमधून उभारलेले हे अतिशय सुंदर असं मंदिर संपूर्ण गाभारा हा दगडी केलेला आहे. याशिवाय तुम्ही पाहता आहात की हा संपूर्ण प्रकाश, संपूर्ण मंदिर ओपन टू स्काय आहे, त्यामुळे दिवसभर असा पूर्ण प्रकाश असतो. आणखी एक मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे, वेगळेपण असं आहे की संपूर्ण त्या जुन्या काळी जसे गाळे होते या मंदिराला तसे त्याला गाळे काढलेले आहेत आणि उत्पन्नाचं साधन आहे. रंगारगल्ली जरी आता बाजार वगैरे याच्या दृष्टीने विकसित नसली तरी काही का होईना, थोडंफार का होईना, पण ते उत्पन्न मंदिराला सुरू राहील अशी सोय केलेली आहे. त्याचबरोबर एक छोटासा वरती सभागृह आहे आणि मंदिर कार्यालय आहे. अशा तऱ्हेचं अगदी पूर्णपणे हवेशीर, मोकळं आणि एकदम ते सांस्कृतिक इमारत वाटावी असं बाहेरचं डिझाईन केलेलं आहे. प्रशस्त नामदेव महाराजांची एक मूर्त बाहेर कमानीमध्ये लावलेली आहे.
आणि आणखी एक या मंदिराचं वैशिष्ट्य आहे की ह्या सगळ्या मंदिरामध्ये खूप सुंदर अशी चित्र लावलेली आहेत संतांची. आणि त्याच्यामध्ये वैशिष्ट्यपूर्ण असं की जे उपेक्षित महिला संत आहेत, ज्या संतांची नावंही कित्येक लोकांना माहीत नाहीत, म्हणजे उदाहरणार्थ सोयराबाई आहे, चोखामेळा आहे. हे साधारणतः जे समाज असतात त्या समाजाच्या संत लोकांना माहीत असतात, सावतामाळी माहीत असतात, गोराकुंभार माहीत असतात, नरहरी सोनार माहीत असतात, पण कान्होपात्रा मात्र कुणाला माहीत नसतं. संत कर्ममेळा कुणाला माहीत नसतं, संत सोयराबाई कुणाला माहीत नसतं. आणि त्या सगळ्या संतांची या ठिकाणी उपेक्षित समाजाच्या संतांची जे कार्याने महान आहेत, ज्यांची अभंग कीर्त आहेत आणि नामदेवांच्या सगळ्या संत मांदियाळीमध्ये ते महत्त्वाचं त्यांचं योगदान आहे, अशा सगळ्या संतांची दखल या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. हे मंदिर बांधून समाज थांबलेला नाही, तर सकल संत नाम संकीर्तन भागवत धर्म चिंतनी वारकरी समाज संस्कृती सोहळा असं नामाभिमान घेऊन एक वेगळ्या आगळा वेगळा या ठिकाणी सप्ताह सोहळा सुरू आहे. आज त्या सप्त्याचा 6वा दिवस आहे. आणि त्या सप्त्याचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या वारकरी शिक्षण संस्थामध्ये अनेक मुलं शिक्षण घेत आहेत आणि त्यांची सदाचरणाबरोबर नैतिक आचरणाबरोबर वारकरी कीर्तनकार होण्याची त्यांची इच्छा आहे. आणि मग ते वारकरी कीर्तनकार घडावेत, तर ते वारकरी कीर्तनकार घडत असताना ते नामदेव महाराजांच्या परंपरेनुसार जे काही नामदेव महाराजांनी संकेत घालून दिलेले आहेत त्या संकेतानुसार ते कीर्तन व्हावं. विदूषक विदुका चार्य होऊ नये, विनोदचार्य विनोदाचार्य होऊ नयेत आणि त्यांनी धर्म, भाषा, स्त्रिया, पुरुष यांचा द्वेष करू नये कीर्तनामधून, अशा तऱ्हेचे कीर्तनकार व्हावेत. आणि म्हणून हा आमचा छोटासा प्रयत्न आहे. त्या मुलांना समोर ठेवून त्यांच्यामध्येच नामदेव आणि जनाबाई पाहून त्यांच्या भोवती हा कीर्तनाचा सगळा सप्ताहाचा आम्ही ढाचा उभा केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांना दररोज एक संत चरित्र सांगितलं जाणार आहे. दररोज महाराष्ट्राच्या विवेकी प्रबोधन परंपरेमध्ये ज्या संप्रदायांनी अतिशय मोलाचं योगदान दिलं ते महानुभाव असतील, ते नाथ संप्रदाय असेल, ते शरण परंपरा असेल, लिंगायत संप्रदाय असेल, ह्या सगळ्या संप्रदायांचं दररोज त्यांना माहिती देण्याचं काम या ठिकाणी महाराष्ट्रातले खूप मोठे विचारवंत, ज्यांनी याच्यामध्ये PhD केलेली आहे, ज्यांनी याच्यामध्ये अभ्यास केलेला आहे, असे लोक या त्या ठिकाणी येऊन त्या मुलांना दररोज एक पंथ सांगत आहे, दररोज एक संताचं चरित्र सांगत आहे. सकाळी त्यांची दिनचर्या सुरू होते वारकरी दिनचर्येनुसार, त्यानुसार त्यांना सकाळी प्रभात फेरीपासून तर प्रवचनामध्ये सुद्धा वेगळे विषय हाताळण्याचं काम, भक्ती संप्रदायामधील अतिशय मर्म सांगण्याचं काम त्याच्यामधून केलं जात आहे. नामदेव गाथा पारायण आहे कुठंच होत नाही, नामदेवाच्या गाथेचं पारायण कुठंच होत नाही. या ठिकाणी ते नामदेव गाथेचं पारायण होतं. ते पारायण करत असताना केवळ घोकंपट्टी होऊ नये, तर नामदेव गाथेचं पारायण हे अर्थाचं निरूपण व्हावं आणि शिवाय ते जे अभंग आहेत ते अभंग त्या मुलांना मुखोद्गत व्हावेत आणि त्यांनी त्याच्या अर्थाचं लोकांना सांगावे उद्याचे कीर्तनकार म्हणून, असं प्रकारचं दिशादर्शन त्यांना ह्या ठिकाणी केलं जात आहे. आता 2 दिवस राहिलेले आहेत. महाराष्ट्रातले काल्याचं कीर्तन 30 तारखेला आहे, त्यानंतर सायंकाळी महाप्रसाद आहे आणि दररोज एक कीर्तन आणि प्रवचन, म्हणजे काल ज्योतिताई जाधव होत्या, ज्या जिजाऊंच्या वंशातल्या होत्या, परंतु एक प्रागतिक कीर्तनकार म्हणून त्यांचं महाराष्ट्रामध्ये नाव आहे. आज श्यामसुंदर मिरजकर हे इस्लामपूरचे आहेत, प्राध्यापक आहेत आणि त्यांचा नामदेवावर खूप मोठा अभ्यास आहे. नंदन रहाणे इथे पारायण करतात, त्यांचा नामदेवावर खूप मोठा अभ्यास आहे. असे विख्यात लोक या ठिकाणी आलेले आहेत. हा सगळा प्रयास आम्ही लोकनिधीवर करतो आहोत, लोकवर्गणीवर करतो आहोत. संपूर्ण मंदिर तुम्ही वास्तू जर पाहिली तर अतिशय सुंदर देखणी वास्तू व शिल्प या ठिकाणी उभं राहिलेलं आहे आणि एक सांस्कृतिक स्थळ, एक सामाजिक स्थळ, एक सामाजिक विचार केंद्र म्हणून नामदेवाची आणि संत मांदियाळीची विचारधारा पुढे जावं असा आमचा प्रयास आहे. या ठिकाणी एक परवा दिवशी कालच्या कार्यक्रमामध्ये आम्ही एक विशेषांक प्रकाशित केला. त्या विशेषांकाचं मुळात शीर्षकच असं आहे, संत मांदियाळी आणि भागवत धर्म. जो नामदेवांनी भागवत धर्म सांगितला त्या भागवत धर्माचं नेमकं स्वरूप काय असं विशद करणारा तो अंक आहे. आणि आपण आपल्या सर्वांना आम्ही परत एकदा नामदेव शिंपी समाजाच्या वतीने, संत मांदियाळीच्या वतीने, संत समाजाच्या वतीने संत भाविक सज्जनांना विनंती करतो आहोत की याच्यामध्ये आर्थिक योगदान तुम्ही द्या, अन्नदानासाठी मदत करा. या वास्तूमध्ये जे वाचनालयासारखे उपक्रम चालू आहेत, महिला वसतिगृह करायचं आहे, त्याच्यासाठी तुम्ही आपण सर्वजण त्याच्यामध्ये सहभागी व्हा.
आज या ठिकाणी हरिभक्तपरायण श्यामसुंदर महाराज मिरजकर यांचं प्रवचन झालं. त्यांनी वारकरी संप्रदायातील विद्यार्थ्यांना प्रवचनाच्या माध्यमातून मार्गदर्शन केलंय.
वारकरी संप्रदाय कधीपासून सुरू झाला, तुम्हाला काय वाटतं? कोण उत्तर देईल? मुलांच्या मध्ये, मुलींच्या मध्ये? कुणी उत्तर देईल? वारकरी संप्रदाय कधीपासून सुरू झाला? हा, विठ्ठल किती जुना आहे? पंढरपूर किती जुना आहे? हा, संप्रदाय काय सांगतो आपला? युगे 28 विटेवरी उभा असं सांगितलं. हे युगे 28 हे काय नेमकं आहे असा कधीतरी तुम्हाला प्रश्न पडला असेल ना, की नाही? लोक म्हणतात की नाही, युगे 28 विटेवरी उभा. तर फार जुना आहे, याचा अर्थ एवढाच आहे, फार जुना आहे. किती जुना आहे? या विठ्ठल मंदिर, विठ्ठलाचं जे मंदिर आहे पंढरपुरामध्ये, हे पंढरपूर हे इसवी सनाच्या 6व्या शतकामध्ये पल्ली, त्याला पांडुरंग पल्ली नावाचा शब्द येतो. एका ताम्रपटामध्ये त्याचा उल्लेख आहे. हे पांडुरंग पल्ली, पल्ली म्हणजे खेड, पांडुरंग नावाचं खेड आहे आणि ते नंतर पंढरपूर म्हणजे नगर झालेलं आहे. लक्षात घ्या, फार मागचा अशातला भाग नाही, हा गोपजनांचा देव आहे. म्हणजे काय, जे गायी आणि पशु यांचं पालन करतात, वेगवेगळ्या पशुधनाचं पालन करतात, असे जे त्या काळातले जे पशुपालक आहेत, शेती करणारे आहेत, त्यांचा तो देव आहे.
शिंपी समाजाच्या आर्थिक योगदानातून हे सुंदर आणि भव्य मंदिर इथं साकारलंय. या कामी अनेकांनी मदत केली आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. 21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.